आणि जो गोंधळ चालू आहे त्याचं मूळ कारण असं की आपण डोंगरातलेच आहे, आपला स्वभाव जात नाही हे आज मला प्रत्यक्ष पाहायला मिळालं. आणि एकतेचा कुठेतरी, नियोजनाचा कुठेतरी अभाव आहे. तरी पण मंदिर पाहिल्यानंतर इतकं सुंदर मंदिर भगवान बाबाचं मी आज पहिल्यांदा पाहतो. अतिशय अतिशय सुंदर मंदिर आहे. विठ्ठल रुक्मिणी मोठे आहेत, नाहीतर खूप सारी ठिकाणी अनेक बघितलं असेल साईजच कमी असते विठ्ठल रुक्मिणीची, आणि बाबाची पण साईज अशी डबल वाटली मला, फार छान वाटलं ते. आणि तुमच्यामध्ये हळूहळू होणारा बदल विलक्षण आहे, चांगला आहे आणि कुठेतरी भगवान बाबाला आपण जोडले जातोय आणि आपल्यामध्ये एक एकता निर्माण होते, हे काही कमी नाही, खूप वाखाणण्याजोगं आहे. राहिला प्रश्न, यांचं म्हणणं होतं की प्रवचन करावं, तुम्हाला शाबासकी देणं हे आजचं काम आहे. बाकी कीर्तन प्रवचन तुम्ही यूट्यूबला ऐकतायत, फेसबुकला चालू आहेत. ज्यांनी ज्यांनी या मंदिराला मदत केलेली आहे त्यांचं विलक्षण आहे. काल अकोला निकळज आहे ना, जालन्याजवळ, बदनापूरजवळ, मागच्या वर्षी तिथं वर्गणी झाली होती आणि मग तिथले लोक आले, ते म्हणजे महाराज आमच्या आसपास कुठंच पाऊस नाही, फक्त निकळज अकोल्यालाच आहे. चमत्कार वाटतो लोकांना. तुम्ही आमच्या परिसरामध्ये या, भगवान बाबाला ज्यांचे कुणाचे हात लागले असतील, भगवान बाबा ऐश्वर संपन्न असल्यामुळे ऋण कोणाचं ठेवत नाही, कर्ज कोणाचं ठेवत नाही, हजार पटीनं आपल्याला परत मिळतं आणि परत मिळण्यापेक्षा बाबांचा आशीर्वाद मिळतो. 20 वर्षापूर्वीचा गड आणि आज स्वर्ग झालेला गड हे भगवान बाबांचं ताकद आहे, भगवान बाबांची शक्ती आहे, क्षमता आहे. आपल्याला संसारामध्ये पैसा मिळतो पण ताकद नाही मिळत. पैसा ही बाहेरची ताकद आहे. 2-3 शब्द व्यवस्थित ऐका, तुमचं कल्याण होईल. पैसा असावा म्हणून तुम्ही शहरामध्ये आलात, बरोबर आहे. पैसा कमवण्यासाठीच आलात ना शहरामध्ये. पैसा ही बाहेरची ताकद आहे आणि संतांचा आशीर्वाद ही आतली मनाची ताकद आहे. म्हणून दुःख जरी दोन्हीकडे असलं तरी आतली ताकद हे संत देत असतात, देव देत असतो. म्हणून आज प्राणप्रतिष्ठा स्थापन करून आतला आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. अंतःकरण, आणि तुम्ही किती नाचला, तुम्ही विशेष वाटलं मला सगळं. मला पुन्हा पुन्हा विचारत होते की तुम्हाला वेळ आहे का, म्हणलं भगवान बाबासाठी वेळ नाही तर काय घरी बसायचं कशाला.
कुठेही कीर्तन करत नाही किंवा कोणाला तारीख देत नाही, पण ऊसतोड कामगार किंवा शेतकरी जे बाबाला आटेचे त्यांचं 15 घराचं जरी वाडी असली तरी मी तिथं दिवसभर जाऊन बसतो. तुम्ही तर जास्त आहे. म्हणून बाबासाठी वेळ आहे, बाबासाठीच आपण गडावर बसलेलो आहोत. खूप छान आहे, जितकं बोलावं तितकं कमी आहे. तरी पण मंदिरामध्ये बाबांची प्राणप्रतिष्ठा झाल्यामुळे तुम्ही जेव्हा कधी मंदिरात जाल तुम्हाला ते मंदिर आता बदललेलं दिसेल. पूर्वीचं मंदिर आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतरचं सौंदर्य खूप वेगळं असतं. आणि प्राणप्रतिष्ठा तुम्हाला कल्पना आहे, एखादं शरीर जर आपण पाहिलं, जिवंत शरीर आणि नुसतं शरीर याच्यामध्ये फरक आहे. मग प्राण आलेलं जे मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं अतिशय सुंदर, ज्यांचे कुणाचे हात लागलेले त्या सगळ्यांना आशीर्वाद देतो. मला संध्याकाळपर्यंत टाईम आहे, तुम्ही ना गडबड केली की मग मी थांबणार नाही. समोर अगोदर बाया बसलेल्या आहेत, या डाव्या बाजूने या आणि या मग असं उजव्या बाजूने जा. भगवान गडावर दर्शन होत नाही याचं कारण आहे, पुस्तकं लिहावे लागतात, ग्रंथ लिहावे लागतात, विद्यार्थ्यांना शिकवावं लागतं. आता गेल्या महिन्यापासून आपल्याकडे MPSC पण सुरू झाली, म्हणजे महाराष्ट्रातलं पहिलं ठिकाण आहे ज्याच्यामध्ये जेवण विनामूल्य आहे. 8वी 9वी 10वीचे मुलं आणि कीर्तनकार मुलं विनामूल्य शिकतात. भगवान गडावर ज्यांचं कीर्तन पूर्ण झालेलं आहे असे PhDसाठी मुलं आपण गारखेडामध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भगवान बाबांचं स्थान तयार केलेलं आहे. आज या ठिकाणी औरंगाबाद येऊन एक चमत्कार सांगावासा वाटतो. 10-12 वर्षापूर्वी मी सारखा आजारी पडत होतो आणि एकाच्या घरी राहायला गेलं की दुसरे नाराज व्हायचे, दुसऱ्याच्या घरी गेले की अगोदरचे नाराज व्हायचे. हे नाराजी नाट्य खूप मोठ्या प्रमाणात सुरू झालं. मग भगवान बाबांचे जे सहकारी होते, ज्यांनी दांगा वगैरे चालवलं होतं, ते केकांसमोर बसले बघा पाय लांबून, टेन्शन घेऊ नका तुम्ही. मग त्यांना सांगितलं मी, म्हटलं एखादं रोज बघा फ्लॅट वगैरे, कारण की शहर आहे, खेडेगावात उपचार होत नाही. ते म्हणजे गडाला कुठं फ्लॅट असतो का म्हणे महाराज, घ्यायचा असेल तर आपण बंगला घेऊ. अरे म्हणलं पैसे नाही तेवढे, बाबा आहेत होऊन जाईल म्हणले. मग त्यांनी तो बंगला बघितला आणि त्याच्या समोर हनुमंतरायाचं मंदिर आणि पुन्हा 1 एकर जागा मोकळी कायमस्वरूपामध्ये. ते सगळं बघितलं, मला आवडलं, सौदा केला 10 वर्षापूर्वी. आत्तापर्यंत पुन्हा आजारी पडलो नाही.
माझी मराठी कळणार नाही तुम्हाला लवकर. का आजारी पडलो नाही माहिती का? भगवान बाबांनी स्वतः इथे 10 गुंठे जागा घेतली होती, ती इथल्या लोकांनी लाटली. मराठी एवढी सोपी का माझी कळायला तुम्हाला? अजबनगरमध्ये क्रांती चौकात 10 गुंठे भगवान बाबांची जागा आहे. भगवान बाबांच्या नावाचा 7/12 आणि खरेदी खत माझ्याकडे आहे. फक्त तुम्ही लोक शहरात शिकावे म्हणून बाबांनी हॉस्टेल तयार केलं. त्या हॉस्टेलचे विद्यार्थी डॉक्टर तातेराव लहाने, भास्करराव मुंडे, तोताराम कायंदे, कितीतरी इन्स्पेक्टर, वकील झालेले त्या हॉस्टेलचे. आणि भगवान बाबा शिक्षण प्रसारक मंडळ ट्रस्ट आहे ते, म्हणून 2 ट्रस्ट होते त्या काळामध्ये, भगवानगड ट्रस्ट आणि भगवान शिक्षण प्रसारक मंडळ ट्रस्ट. आणि तुम्ही जे पायावर पैसे टाकतात ना, ह्या पायातून MBBS केले डॉक्टर यादव खेडकरनी, YS खेडकरनी, कारण की ते गडाच्या जवळ राहायला होते आणि राळसांगवीचे वर्ग होते. एका बाईला मुलं होत नव्हते. बाबाचे चमत्कार तुम्ही अनेक पाहिलेले आहे. करंजवन म्हणून एक गाव आहे जिथं दिंडीचा मुक्काम असतो. तिथं 3 मुली झाल्या आणि बाबाची दिंडी मुक्कामाला गेल्यानंतर ती मुली बाई वंशाला दिवा नाही, 3 मुली झालेल्या आहेत. बाबाच्या तिथं 4 खारका पडलेल्या होत्या. ती बोलली पहिला मुलगा मी गडाला देऊन टाकेल. तर मी 4 खारका उचलल्या आणि त्या बाईला दिल्या, 4 मुलं झाली. त्याच्यातला पहिला मुलगा अजून सुद्धा गडाचा पोलीस आहे, चौकदार आहे. आणि 3 मुलं तहसीलदार होऊन रिटायर झाले. उगल बुगले म्हणून नाव आहे करंजवनचे, तुम्हाला माहिती असतील. हे मी नावं का सांगतो तुम्हाला कळावं बाबाचा चमत्कार. राय सांगूची तीच परिस्थिती होती. मग भगवानगडाला वाहिलेले विद्यार्थी होते, मुलगा महादेव आजळे राय सांगूचे. बाबा त्यांना बोलवायचे, 12, 13, 14 वर्षाचं वय असेल, त्याच्या खिशात पैसे टाकायचे की अरे यादव ससून हॉस्पिटलमध्ये शिकतोय, MBBS करतोय, त्याला देऊन ये. आणि तो मुलगा जायचा आणि त्यांना देऊन यायचा. बाबांनी स्वतः पैसा पुरवला की पोरं शिकावेत, मोठे व्हावेत. मराठी कळालं का? आणि त्यांनीच बाबाला लुटावं हे आपलं दुर्भाग्य आहे. किती मोठी जागा, 3 जागा होत्या इथे. खडकेश्वरला एक जागा होती, अजबनगरला तर आहेच, आणि मिल कॉर्नरला एक जागा होती. त्या 2 जागा विकून हे तुमचं भगवान हॉस्पिटल घेतलेले. ते मी जाहीर बोलतो बरं, कारण की माझ्याकडे त्याचे कागदपत्र आहेत. पण त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, तुम्ही मध्यंतरी वादळ ऐकलं असेल, पण भीमसिंग महाराजांच्या टायमाला खूप त्रास झाला, खूप त्रास झाला भीमसिंग महाराजाला. भीमसिंग महाराजाला गादीवर काढण्यासाठी बीडवरून मोर्चे निघाले.
हे तुम्ही मलाच त्रास झाला असं समजू नका. बीडवरून मोर्चे निघाले. आमच्या इथे आम्हाला प्रकार झाला पण आम्ही बाप निघालो म्हणून टिकलो, नाही तर तुम्ही काही चांगली माणसं आहेत का? आणि त्याचा परिणाम एक सांगतो तुम्हाला, औरंगाबादची तर जागा गेलीच, पण आंबोरा म्हणून एक गाव आहे जालना जिल्ह्यामध्ये, सगळी देशमुख कंपनी, भोसले कंपनी, त्यांची दिंडी आल्याशिवाय भगवान बाबाची दिंडी पंढरपूरला निघत नाही. त्याला भगवान बाबा म्हणतात महाराज. आंबोऱ्याची दिंडी, तिथं 60 एकर जागा होती ती गेली. मोहपुरीला 50 एकर जागा गेली आणि मेरी माका नाव ऐकलं असेल तिथं 32 एकर गेली. आणि एवढी गेल्यानंतर आता शिल्लक आहे 300 एकर. काय नाव आहे? ऐश्वर्य संपन्न भगवान. एवढी गेल्यानंतर 300 एकर आहे. पण आता ही सुरक्षित राहावी म्हणून इथून पुढं गडाला सहकार्य करा. केवळ आर्थिक नाही, मजबूतीने सहकार्य करा. बाबाच्या शिक्षणाचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. गडावर जे कीर्तनकार आहेत PhD करण्यासाठी आपल्या इथे राहतात. ज्यांना कोणाला कीर्तन करायचं असेल, प्रवचन करायचं असेल, आपलं किती जवळ आहे, 2 मिनिटाचं काम आहे तुमचं. इथून पुढं झालं गेलं सगळं विसरून जा. आपल्या गडाचं एक संस्थान या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल, अतिशय आपण जातीभेद न करता पूर्ण महाराष्ट्रातून ज्यांना औरंगाबाद, मुंबई, पुणे परवडत नाही अशा विद्यार्थ्यांना विनामूल्य MPSC साठी आपण गडावर ठेवलेले. त्यांना पाठ, गादी, लायब्ररी आणि जी संस्था आहे रयत प्रबोधिनी, तिच्यामार्फत ते विद्यार्थी येतात. 190 PSI आहेत त्यांचे, ज्यांना आपण शिकवायला दिलेलं आहे. आणि आता इथं याच्यामध्ये 500 पोरं लागलेली आहेत. अशी ती संस्था आहे, विनामूल्य आपल्याला सहकार्य करते आणि वायफाय घेऊन त्यांना आपण टीचिंग करतो आपण भगवानगडावर. म्हणजे शाळा पण आहे, कीर्तनकाराची पण आहेत, MPC पण आहेत, अन्नदान आहे, कन्स्ट्रक्शन आहे. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा विषय, बऱ्याच शिकलेल्या लोकांना असं वाटतं की गडावर ज्ञानेश्वर महाराजांचं मोठं मंदिर काय आहे. तळागाळातला जो बहुजन समाज आहे तो पहिल्यांदा अध्यात्मात आणला 725 वर्षापूर्वी तो ज्ञानेश्वर महाराजांनी आणला. आणि आज चमत्कार सांगतो तुम्हाला, आज चालू चमत्कार बरं का. आता सगळ्याला माहिती, भगवान बाबांनी ज्ञानेश्वरी वाचली पाण्यावर बसून, बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी. ती आपली जी गुरुपरंपरा आहे ना ती अशी आहे, ज्ञानोबारायांचे शिष्य भानुदास महाराज. लक्षात ठेवा बरं का तरुण पोरांनी, असं मध्ये संत जन्माला आला तो दुसरीकडेच जातो बरं का.
परंपरेच्या संतांवर जबाबदारी आहे. ज्ञानोबारायांचे संत शिष्य आहेत भानुदास महाराज आणि भानुदास महाराजांच्या नातूचे नातू एकनाथ महाराज. एकनाथ महाराजांचे शिष्य गावबा. त्याच्यानंतर पुढच्या 5 पिढ्या आहेत, कृष्णार्णव, दयार्णव, आनंद महाराज, आनंद महाराज आणि आनंद महाराजांचे शिष्य आहेत नगद नारायण महाराज. 210 वर्षापूर्वी नारायणगडाची स्थापना झाली आणि नगद नारायण महाराजांची 8वी पिढी भगवान बाबा आहे. म्हणजे आपलं मूळ ज्ञानोबा आहे. म्हणून भगवान बाबाजी ज्ञानेश्वरीची सेवा करायचे, गुरु परंपरा ज्ञानोबरापासून चालत आले. आणि आता किती महाराष्ट्रात कीर्तनकार आहेत मला सांगा बरं. भगवान बाबांनी पाण्यावर ज्ञानेश्वरी वाचली आणि आज संपूर्ण महाराष्ट्राला भगवानगडच ज्ञानेश्वरी सांगतो. हा चमत्कार आहे. कितीही कीर्तनकार असू द्या, पण ज्ञानेश्वरी भगवानगड सांगतो. ही मी सांगतो असं नाही बरं का, बाबांची गादी सांगते. तुम्ही जी आज मिरवणूक काढली ना, ती काही नामदेव शास्त्रीची नाही, गादीची मिरवणूक असते. जो प्रोटोकॉल पाळला जातो तो खुर्चीचा असतो, पदाचा असतो. तसं गादीवर बसणारे अनेक लोक आहेत. आता नगद नारायण महाराजांचं नाव तुम्हाला माहिती, त्यानंतर 8 पिढ्या झाल्या, मधल्या चौथ्या पाचव्या कुणालाच माहीत नाही नगद ना. तसं भगवान बाबा हे मूळ गादीचे मालक आहे. पुढे पिढ्या होत राहतील, पण त्यांचा आशीर्वाद, त्यांची सेवा फार महत्वाची आहे. म्हणून शहरातल्या लोकांना माझं सांगणं आहे, गडाशी संताशी जोडा, आतली ताकद वाढेल, आतलं धैर्य येईल, आतली क्षमता वाढेल. बाहेरून बंगला घेतला, गाडी घेतली, बाहेरचं सौंदर्य ठीक आहे, आतून पोकळ होत जाता तुम्ही. पापाचं चुकीचं ओझं आत वाढत जातं अंतःकरणामध्ये. रात्री रात्री शहरातल्या लोकांना झोप येत नाही. आमचे शेतकरी बघा, ढेकळावर झोप येते, अंथरुणाची सुद्धा गरज पडत नाही. आपण सगळं मेहनत करतो आणि रात्रीच्याला तळमळतो आपण. त्याचं मूळ कारण आहे की कुठेतरी आतला शून्य वाढत चाललेला आहे. म्हणून संतांची आणि देवाची सेवा करा. आणि ते झाल्यापासून आमची उत्क्रांती फार झाली. तुमच्यामुळं नाही, टाळ्या नका वाजवू. तुम्हाला वाटायचं तुम्ही पहिलं आता स्थान तयार केलं, म्हणून तुम्ही सगळे एकत्रित या, एकत्रित राहा. महाभारतातलं फार सुंदर वाक्य आहे, संघर्ष शक्ती कलियुगे. ज्या लोकांमध्ये एकता आहे ना, तिथंच भगवंत म्हणतात मी माझी शक्ती ठेवतो. म्हणून एकते पुढं काहीच चालत नाही, सरकारचं सुद्धा चालत नाही. त्याचं कारण ते महाभारतातले वाक्य आहे. आपण सगळे एक राहा, एक राहा आणि भगवान बाबांची, वामन भाऊची, सगळ्यांची सेवा करा आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्या. एवढं बोलतो, दोन शब्द थांबतो. डाव्या बाजूने या आणि उजव्या बाजूने आशीर्वाद किती वेळ लागू द्या.